जिल्हा उद्योग केंद्र रायगड-अलिबाग व Panvel Industrial Cooperative Estate Limited Panvel यांच्या वतीने आज वृक्षारोपण रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, प्रांत अधिकारी पवन चांडक, तहसीलदार विजय पाटील, पनवेल महापालिकेचे उपायुक्त वैभव विधाते, पनवेल इंडस्ट्रीयल कोऑपरेटिव्ह इस्टेट लिमिटेडचे चेअरमन विजय लोखंडे, उपाध्यक्ष सुवर्णा पुराणिक, संचालक विजय देशमुख, सुनील सूचक, दीप लोखंडे, श्रीजय सुरतकल, ममता त्यागी, व्यवस्थापक दत्तकुमार सावंत, सदस्य सुवर्णपाल सिंग कोहली, फतेहलाल जैन, अभिषेक धोंड, कृतार्थ पटेल, मंदार पोद्दार, आदेश कोठारी, कल्पना लोखंडे, सिद्धी लोखंडे आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी या उपक्रमाचे कौतुक करून वृक्षारोपणाबरोबरच त्यांचे संवर्धनही करा असा संदेश दिला. त्यानंतर त्यांनी पनवेल इंडस्ट्रीयल कोऑपरेटिव्ह इस्टेट लिमिटेडचे चेअरमन विजय लोखंडे यांच्या कारखान्याची पाहणी केली. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.